श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंचवीस एप्रिल. आजचे बोधवचन. आपण प्रपंचात इतके खोल जातो की संतांची हाकच ऐकू येत नाही. ती ऐकू येईल इतक्या तरी अंतरावर असावे. श्रीराम. गाभाऱ्यात गंभीर स्वरात ईशस्तवन सुरू आहे. मंजूळ सनईचं हळूवार अन प्रसन्न पार्श्वसंगीत आहे. मनाला शांतीचा अनुभव येत आहे. अशा वेळी ध्वनिवर्धकाचा अवास्तव वापर करून कर्णकटू आवाजात एक मिरवणूक रस्त्यावरून गेली तर त्या आवाजात गाभाऱ्यातील ईशस्तवन ऐकू येत नाही. आपलं लक्ष बाहेर जातं. अशीच परिस्थिती माणसाच्या आयुष्याची झाली आहे. देहाच्या गाभाऱ्यातील जीव जन्मापासून प्रत्येक श्वासागणिक सोहम सोहम असा जप करत आहे. प्रपंचाच्या हलकल्लोळात तो सुस्पष्ट ऐकू येत नाही. सोहममधील फक्त अहम अहम म्हणजे मी मी एवढेच ऐकू येत आहे. त्याचाच जप सुरू आहे. देहाचा अहंकार वाढत आहे. वास्तविक सच्चिदानंद रूप असणारा शिव म्हणजे जीव आहे. पण देहाहंकाराने तो देहाच्या पिंजऱ्यात सापडला. देहाची सुखदुःखे भोगत जन्म मृत्यूच्या सापळ्यात अडकतो. अहंकाराच्या गळात जीव पूर्ण फसतो. भवसागरात बुडणाऱ्या जनांचा कळवळा संतांना येतो. ते बुडत्याला हात द्यायला तयार असतात. पण आपण भवसागरात इतके खोल गेलेलो असतो की संतांची हाकच ऐकू येत नाही. आपण निदान हाकेच्या अंतरावर राहिलो तर संत आपल्याला हात देऊन भवसागरातून बाहेर काढतील. पण हाकेच्या अंतरावर राहायला तशी बुद्धी हवी आणि बुद्धी कर्मानुसारिणी असल्याने पूर्वपुण्याई आणि सद्गुरू कृपेनेच ते शक्य होईल.
एका तरुणाला नोकरी लागली. विमा एजंटाने त्याला गाठलं. आयुष्याचा नेम नाही तेव्हा विमा उतरवणं श्रेयस्कर हे त्या तरुणाला पटलं. त्याने विमा लगेच उतरवला. काही दिवसांनी एका सद्गृहस्थाने त्याला रोज थोडा थोडा जप करायला सांगितलं. तो तरुण म्हणाला, आत्ताच काय घाई आहे, म्हातारपणी जप करू. तो तरुण प्रपंचात मनाने इतका खोल गेला होता की नामजपाचा सल्ला त्याला कानाने ऐकू आला पण मनाने नाही. संतांची हाक ऐकण्याची मनाची तयारी हवी. मनाची तयारी झाली तर बाहेर धावणारं मन अंतर्मुख होऊन सोहमच्या जपात दंग होईल. मन अंतर्मुख होण्यासाठी भातुकलीच्या खेळाप्रमाणे संसार करावा. सुखदुःखाच्या आहारी जाऊ नये. कर्तव्यास चुकू नये, पण कर्तृत्वाचा अहंकार न ठेवता निरपेक्ष कर्तव्य करावे. अशा अलिप्ततेमुळे संतांची हाक ऐकू येईल इतके अंतर राहील. बालपणीची एक चिऊ काऊची गोष्ट. चिऊचं घर मेणाचं आणि काऊचं होतं शेणाचं. पावसात शेणाचं घर वाहून गेलं. काऊ हा आसऱ्यासाठी चिऊकडे आला. आपल्या लेकरात चिऊ इतकी लडबडली होती की ती अतिथी देवो भव हे तत्व विसरली. तिनं दार उघडलं नाही आणि प्रपंच करावा नेटका हे तत्व विसरून कावळ्याने पावसात न टिकणारे शेणाचं घर बांधलं. संसारात अति गुंतल्याने चिऊ आणि संसारातील कर्तव्याला विसरलेला काऊ हे दोघेही परमार्थात निकामीच. दोघांनाही संतांची हाक ऐकू जाणारच नाही. दोघेही भवसागरात बुडणार हे नक्की. त्याऐवजी ज्ञानेश्वर माऊलींचा काऊ पहा. माऊली वर्णन करते, पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे, उड उड रे काऊ तुझे सोने निमडवीन पाऊ, पाहुणे पंढरी राऊ घरासी येती. माऊलीचा हा काऊ शकून सांगत आहे. पंढरीचा राणा घरी येत आहे असा संकेत देत आहे. यामुळे माऊली त्या काऊचे पाय सोन्याने मढवणार आहे, दहीभाताची उंडी त्याला देणार आहे आणि बरंच कौतुक करणार आहे. हा काऊ कोण? याचं कोकणं म्हणजे काय?
हा बाहेरचा फांदीवरचा कावळा नाही, हा अंतरातला जीव आहे आणि त्याचं कोकणं म्हणजे सोहमचा जप आहे. असं अंतर्मुख होणं म्हणजे संतांची हाक ऐकू येईल इतक्या अंतरावर संसारात न बुडता अलिप्तपणे राहणं होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.